रेल्वे प्रवासादरम्यान रेल्वे रुळावरून चालू गाडीतील दरवाज्यावर उभ्या असणाऱ्या प्रवाशांचे मोबाईल हिसकावण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून गर्दुल्ले, चोरटे बिनधास्तपणे असे कृत्य करीत आहेत. कल्याणमधील एका तरुणासोबत ही घटना घडली असून या तरुणाला आपले दोन्ही पाय गमवावे लागले आहेत. कल्याण पूर्वेचे शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी ठाण्यातील खाजगी रुग्णालयात धाव घेऊन त्यांची विचारपूस करीत एक लाख रुपयांची आर्थिक मदत सुपूर्द केली. तसेच त्यांच्या हॉस्पिटलमधील भेटीनंतर हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने देखील मोफत उपचार करणार असल्याचे सांगितले आहे. कल्याण पूर्वेतील आमराई परिसरात राहणारे जगन जंगले बावीस मे रोजी आपले काम आटपून रात्री नऊ वाजता दादर ते कल्याण असा लोकलने आपल्या घरचा प्रवास करत होते. ट्रेन ठाणे स्टेशनवरून कळव्याच्या दिशेने मार्गस्थ झाली होती. ठाणे प्लॅटफॉर्म क्रमांक दोन पासून अंदाजे दोनशे मीटर पुढे कळव्याच्या दिशेने ट्रेन धीम्या गतीने पुढे जात असताना काही टवळ्याखोरांनी मोबाईल खाली पाडण्याच्या उद्देशाने दांड्याने जोरात दरवाज्यात थांबलेल्या जंगले यांच्या हातावर अपघात केला. आघात हातावर जोरात बसल्याने तोल जाऊन ते खाली पडले. याच दरम्यान त्यांचे दोन्ही पाय ट्रेन खाली सापडले. अपघातानंतर उपस्थित लोकांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना व कुटुंबियांना माहिती दिली. पोलिसांनी त्यांना प्रथम कळवा येथील शासकीय रुग्णालयात नेले, परंतु तिथे परिपूर्ण प्रमाणात उपचार नसल्याने ठाणे येथील खाजगी रुग्णालयात त्यांना हलविण्यात आले. जगन जंगले हे आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या कुटुंबियांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कल्याण शहरात येऊन भाड्याच्या घरात राहत होते. कल्याण या ठिकाणी राहून दादर पश्चिम येथील एका बुक शॉपमध्ये महिना पंधरा हजार रुपये पगार असणारी खाजगी नोकरी करून आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करत होते. सकाळी कल्याण ते दादर व रात्री दादर ते कल्याण असा त्यांचा नियमितचा प्रवास होता. हल्लीच फेब्रुवारी महिन्यात त्यांचा विवाह झाला होता. सध्या त्यांच्या दोन्ही पायांवर शस्त्रक्रिया करण्यात आली असून दोन्ही पाय काढण्यात आले आहेत. परिस्थितीने अतिशय गरीब असलेल्या, नुकताच आपल्या परपंच थाटलेल्या, आपल्या कुटुंबासह अनेक स्वप्ने पाहिलेल्या एका गरीब युवकावर या वयात ओढलेला प्रसंग हा खरंच मन हलवणारा आहे. दोन्ही पाय गेल्याने अजन्म अपंगत्व आले. कल्याण पूर्वेचे शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी ठाण्यातील रुग्णालयात धाव घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कल्याण शहर कक्ष प्रमुख चंद्रसेन सोनाळे, युवासेना विधानसभा अध्यक्ष अजय गायकवाड, अक्षय गाडे आदी उपस्थित होते. त्याचबरोबर पुढील उपचारासाठी मदतीचा हात म्हणून त्यांना मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून एक लाख रुपयांची मदत केली. त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीद्वारे सहकार्य केले जाणार असल्याचे यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितले. महेश गायकवाड यांच्या भेटीनंतर हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक गोपाल सिंग यांनी देखील जंगले यांच्यावर पूर्णपणे मुफ्त उपचार करणार असून या अगोदर जमा केलेली रक्कम देखील कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी परत करणार असल्याचे जाहीर केले. याबद्दल महेश गायकवाड यांनी देखील त्यांचे आभार व्यक्त केले.
या हॉस्पिटलमध्ये जगन जंगलेंची जी परिस्थिती आहे, दोन्ही त्यांचे पाय गेलेले आहेत, निकामी झालेले आहेत. आणि या ठिकाणी आम्ही जेव्हा कुटुंबाला भेटलो, गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली, पण कुटुंबाची अतिशय हलाखीची परिस्थिती आणि हताश झालेलं होतं कुटुंब. आणि त्यांनी मला सांगितलं, दादा आपण सगळ्यांनी मदत करूनसुद्धा आम्ही तिथपर्यंत रक्कम जमा करू शकत नाही. मी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना संपर्क साधला, मंगेश चिवटे ह्यांना संपर्क साधला, त्यांच्या माध्यमातून गोपाल सिंग ह्यांना संपर्क, त्यांनी आमचं कॉर्डिनेशन करून दिलं. आणि मी सरांना भेटलो, सिंग सरांना. सिंग सरांनी सांगितलं की महेशजी, आपण त्या नातेवाईकांचे पण पैसे परत करून देऊ आणि त्यांचं या हॉस्पिटलच्या माध्यमातून, श्रीकांत फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत इलाज केला जाईल. ह्याच्या पूर्वी पूर्वीही आपण केलेलं आहे. मला वाटतं अतिशय त्यांच्या कुटुंबासाठी आनंदाची बाब आहे. त्याचप्रमाणे कल्याण पूर्व शहराच्या वतीने आणि शिवसेना शहर शाखेच्या वतीने, गुंजाई फाउंडेशनच्या वतीने मी सरांचे धन्यवाद देतो.
Thank you sir.
आज कारण की तेच पैसे आता त्यांच्या कुटुंबाच्या त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत राहील, त्यांची घराची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे, त्यांचा उदरनिर्वाह चांगला व्यवस्थित होईल असं मला वाटतं.
हाँ नमस्कार दोस्तों, मेरा नाम गोपाल सिंह है और मैं हाईलैंड हॉस्पिटल का संचालक हूँ. आज हमारे पास में जो एक पेशेंट है जग जगन करके, जिनका दुर्घटना में उनके दोनों पैर चले गए. काफ़ी कठिन परिस्थिति, काफ़ी दयनीय स्थिति उनकी. ऐसे समय में आ, हमारे महेश सर जो शिवसेना शाखा प्रमुख हैं, कल्याण शहर प्रमुख हैं, सॉरी, इन्होंने अपनी तरफ से उन्हें जो मदद की है, एक लाख रुपए की मदद की है. और हमें माननीय हमारे मुख्यमंत्री साहब शिंदे साहब की तरफ से और श्रीकांत शिंदे साहब जो हमारे खासदार हैं उनकी तरफ से हमारी बात हुई है. उनका पूरा खर्चा जो है श्रीकांत फाउंडेशन जो है ट्रस्ट है, साहब ने बोला ये सारा खर्चा हम उठाएंगे. अभी तक इस हॉस्पिटल में जो भी पैसे हमने पेशेंट से लिए हुए हैं, जो कि उन्होंने पे किया हुआ, ये सारे के सारे पैसे हम उनको रिफंड कर रहे हैं. और सबसे बड़ी बात यह है कि आज ठीक है ये पेशेंट है, पास्ट में भूतकाल में हमारे पास में बहुत सारे ऐसे पेशेंट आते हैं जिनको खुद हमारे मुख्यमंत्री साहब उनको मदद करते हैं. आज तो हॉस्पिटल में आज प्रत्यक्ष रूप से आए हैं और देखे हैं, इसके पहले हमारे पास में अनेकों पेशेंट आए हैं जिनको अपनी तरफ से मुख्यमंत्री योजना की तरफ से उनको आर्थिक मदद उनको मिलता रहता है. और सर ये काफ़ी सराहनीय कार्य है और मैं देखा हूँ, क्योंकि मैं ऑलरेडी सोशल वर्क कर रहा हूँ, दस साल से कर रहा हूँ और मैं खुद थाना में रहता हूँ, साहब के ही गढ़ में हूँ मैं. आ, सर मेरी तरफ से, हॉस्पिटल की तरफ से आपको बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत सारा साधुवाद सर जी. और बस मैं इतना ही कहना चाहूँगा सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोपाल सिंग ना
नेमकी काय घटना घडली होती आणि काय अधिक माहिती?
अ, माझा भाऊ अ, जगन जंगले हा बावीस तारखेला संध्याकाळी रोजच्याप्रमाणे दादर टू अ, कल्याण प्रवास करत होता. प्रवास करत असताना अ, ठाणा स्टेशनला त्याला ट्रेन जेव्हा अ, प्लॅटफॉर्ममधून बाहेर निघाली त्या टायमाला त्याच्या हातावरती कोणीतरी अ, दांडाने फटका मारला. त्याच्यामध्ये त्याचा तोल गेला आणि तो ट्रेनखाली आला. त्याच्यामध्ये त्याचे दोन्ही पाय अ, गेलेत आणि आता जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आता एक सर्जरी झालेली आहे आणि यातून पण करावी लागणार आहे. त्याच्यामध्ये अ, खर्च पण लागणार आहे आणि अ, महेश साहेबांनी पण खूप सपोर्ट केला आहे. त्यांनी आम्हाला अ, कुटुंबाप्रमाणे सपोर्ट केला आहे आता.